पालकवर्ग, राष्ट्रवादी विद्यार्थीचे सर्व पदाधिकारी, प्रथमतः मी माझ्या वतीनं तुमच्या सर्वांचं या कार्यक्रमाला खूप खूप स्वागत करतो. एक चांगला नियोजन कार्यक्रम या निमित्तानं दादासाहेबांनी, सूरजदादांनी आम्हाला कल्पना दिली की परवा दिवशी आपण या निमित्तानं युवा जोडोचा एक अभियान घेतोय आणि आपण पंढरपूरमध्ये एक युवा संवाद मेळावा त्या निमित्तानं आयोजित करावा. आमची निवड होऊन पण वर्ष झालं होतं, पण त्या दरम्यानच्या काळात इलेक्शन्स या सगळ्या गोष्टी असल्या कारणानं आपण कार्यक्रम दादा घेऊ शकलो नाही. पण आज त्या निमित्ताने योग आला, आपण या कार्यक्रमाला आवर्जून आलात, एक वेळ दिला, त्याबद्दलही प्रथमतः मी माझ्या वतीनं तुमचं आभार व्यक्त करतो. राष्ट्रवादीच्या निमित्तानं आज बघतोय आपण, मागच्या 6 महिन्याखाली लोकसभा झाल्यानंतर विधानसभामध्ये जे वातावरण तयार झालं, तुमच्या आमच्या सर्वांचे नेते अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली एक हाती सत्ता या निमित्तानं विधानसभेमध्ये ज्यावेळेस आली, त्यावेळेस दादांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करत असताना जेवढं जास्तीत जास्त म्हणून पक्षाला आपण देण्याचा प्रयत्न केला तेवढा त्या निमित्तानं दादा आपण प्रयत्न केला. पण त्याच्याही आधी अजितदादांना जेवढा आम्हाला द्यायचा जास्तीत जास्त प्रयत्न केला तेवढा अजितदादांच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा, शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून, तरुणांना केंद्रबिंदू मानून जेवढ्या म्हणून योजना या दरम्यानच्या काळात आमच्यापर्यंत देण्याचा दिल्या आणि त्या लोकांपर्यंत पोहोचल्या, त्याचाच परिणाम म्हणून या विधानसभेच्या इलेक्शनला जास्तीत जास्त या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जागा आल्या. पण दादा एक खंत वाटते की सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही राष्ट्रवादीला त्या पद्धतीनं एक योगदान द्यायला थोडंसं कमी पडलो. निश्चितपणे याची कसर भविष्याच्या काळामध्ये येणाऱ्या काही इलेक्शन्स असतील, ZP, panchayat समिती, नगरपालिका, महानगरपालिका यामध्ये ती निश्चितपणे कसर भरून काढण्याचं एक आवर्जून दादा मी आवर्जून तुम्हाला या सर्वांच्या वतीनं सांगतो. राष्ट्रवादीच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सर्वजण काम करत असताना मी आवर्जून इथं बसलेल्या युवकांना सांगणार आहे, आज सूरजदादा आपल्याबरोबर इथं आहेत, राकेशजी कामटे साहेब आहेत, अमरदादा पाटील आहेत, संग्राम पाटील आहेत, स्टेजवरील सर्व ज्येष्ठ तरुण मंडळी आहे. आज दादांच्या खांद्याला खांदा लावून काम करत असताना शासनाच्या जेवढ्या म्हणून योजना आहेत ज्या सर्वसामान्य युवकांना आणि शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून बनवल्या आहेत, त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम शासनाचं आणि युवकांचं, शासनाचं पर्यायानं अजितदादांची आणि युवकांची सांगड घालावी या भावनेतून हा अजित पर्व युवा जोडो अभियान आपण या निमित्तानं राबवतोय. तुम्हा आम्हाला दादा माहिती आहे, तुम्हा आम्हाला दादांचं काम माहिती आहे, पण एवढं माहीत असून सुद्धा आपण त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. त्यांनी राबवलेल्या योजना आपल्यापर्यंत काही वेळेस पोहोचत नाहीत, तर त्या योजना आपल्या लोकांपर्यंत, युवकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या अजित पर्व युवा जोडो अभियानच्या माध्यमातून आपण करणार आहोत. निश्चितपणे माझ्या सर्व युवकांना विनंती आहे, आज आपण या ठिकाणी राष्ट्रवादीच्या जरी इलेक्शन सगळे संपले असतील तरी आज या निमित्तानं राष्ट्रवादीचा मेळावा घेत असताना नाव नोंदणीचं सुद्धा आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे. दादा, जास्तीत जास्त राष्ट्रवादीमध्ये युवकांनी या निमित्ताने यावं, सर्वसामान्य गोरगरिबांची कामं दादांच्या माध्यमातून, आपले चेअरमन साहेब आहेत यांच्या सर्वांच्या माध्यमातून लोकांची करून घ्यावीत, एवढी एकच भावना या निमित्तानं आपण व्यक्त करतोय. आज अजितदादांकडे दादा आपले चेअरमन साहेब जातात, कारखान्याच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून जेवढं म्हणून आपल्याला द्यायचा प्रयत्न दादांनी केलाय तेवढा दिलेला आहे. पण आपण सुद्धा आता येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी बरोबर कायम राहून राष्ट्रवादीच्या वेगवेगळ्या उपक्रमामध्ये भाग घेऊन राष्ट्रवादी घराघरात कशी पोचल, अजितदादांचे विचार घराघरामध्ये कशी पोचतील, त्यांनी राबवून दिलेल्या योजना असतील, त्यांचे काय विचार असतील, उपक्रम असतील, ते कसे लोकांपर्यंत पोहोचवता येईल, हा प्रयत्न खऱ्या अर्थानं आपल्याला या युवक काँग्रेसच्या माध्यमातून, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून करायचा आहे. नाहीतर एक आपल्या आता सध्या फॅड आहे की मोबाईल आणि फक्त कटआउटपर्यंत आपल्याला राहून चालणार नाही. थोडं दादा स्पष्ट बोलतो, पण सवय आहे आम्हाला. पण आवर्जून माझी इच्छा आहे तिथं बसलेल्या युवक कार्यकर्त्यांना की आपल्याला या राष्ट्रवादीच्या माध्यमातून काम करत असताना आपण फक्त आता डिजिटल आणि मोबाईलमध्ये गुतायचं नाही, तर ती तिथंपर्यंत पोहोचण्यापेक्षा सर्वसामान्य जे घटक आहेत या आपल्या समाजातले त्यांच्यापर्यंत आपण कसं पोहोचल आणि त्यांच्यापर्यंत दादांचे विचार आणि काम कसं पोहोचल हा प्रयत्न निश्चितपणे तुम्ही आम्ही सर्वांनी आता करायचा आहे. त्यासाठी मी बघतोय की सूरज दादा आतापर्यंत आता तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, आमचं काँग्रेस झालंय, बीजेपी झालंय, म्हणजे पण पक्षाचं पद म्हणून आतापर्यंत सगळ्यांनी विचारणा केली, पण आम्ही आवर्जून कधी पक्षाचं पद घेतलं नाही. पण तुम्हाला सांगण्यामागचा उद्देश काय, तुमच्यावर ज्यावेळेस आम्ही भेटायला आलो, म्हणजे मी स्वतः व्यक्तिगत ज्यावेळेस भेटायला आलो त्यावेळेस तुमचं काम बघितलं, एवढं मोठं पद तुमच्याकडे असताना सुद्धा तुम्ही डाऊन टू अर्थ राहताय, सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये मिसळताय, दादांपर्यंत तुम्ही भेटीगाठी घालून देताय. ह्या भावनेमुळं पहिल्यांदा मी आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं त्यावेळेस तुम्ही सांगितले पद घेतले, तुम्ही आमच्या कार्यकर्त्यांना आवर्जून विचारू शकता. जी जबाबदारी तुम्ही माझ्याकडे दिलेली आहे ती जबाबदारी पार पाडत असताना निश्चितपणे जी जबाबदारी आहे त्याला कुठे सुद्धा तडा जाऊ देणार नाही असं अभिवचन या निमित्ताने आवर्जून तुम्हाला देतो. पद आणि मान सन्मान ह्याच्याही पेक्षा जास्त महत्वाचं आहे की अजितदादांनी जी सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, महिलांसाठी आतापर्यंत काम केलंय ते काम निश्चितपणे लोकांपर्यंत पोहोचवायचं आणि त्याची पोचपावती अजितदादांपर्यंत द्यायची. एवढा एकच एक कलमी कार्यक्रम तुम्हा आम्हा युवकांना आता इथून पुढे करावा लागणार आहे. पद येतील, पद जातील, मान मिळेल, मान सन्मान मिळेल, पण निश्चितपणे आपण पक्षासाठी काम केलेलं कधी वाया जात नाही. याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपल्या समोर सूरजदादा चव्हाण आहे. तुम्हा आम्हाला राजकीय वारसा आहे, तुम्हा आम्हाला पाठबळ आहे, कारखाने आहेत, पण दादांकडे, सुरेश दादांकडे चेअरमन साहेब तसं कुठलंही पाठबळ नसताना सुद्धा फक्त पक्षासाठी म्हणून किंवा अजितदादांसाठी सर्व सोडून लातूरमधून हा माणूस मुंबईमध्ये काम करतो, येणाऱ्या प्रत्येक युवकाला समोर घेऊन दादांची भेट घालून देतो आणि तिथं कुठलाही लाव लजामा न ठेवता किंवा नुसतं तीच गाडीत बसतेत असं न होता की सर्वसामान्यांना सुद्धा ताकद द्यायचं काम अजित या सूरजदादांच्या माध्यमातून होतंय.